सहकारातील संस्था कशी चालवावी याचा उत्तम आदर्श हुपरीच्या पैसाफंड बँकेनं राज्याला घालून दिलाय. मुठभर धान्य जमा करून सुरू झालेल्या या बँकेनं सहकारामध्ये निर्माण केलेला आदर्श इतर संस्थांनी घेण्याची गरज असल्याचं मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं. बँकेचा नामविस्तार, शेतकरी मेळावा, कृषी प्रदर्शन आणि रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री पैसाफंड बँकेचा स्वर्गीय आप्पासाहेब नाईक पैसाफंड बँक असा नामविस्तार करण्यात आलाय. तसंच लोकसेवक स्वर्गीय आ. बा. नाईक आणि स्वर्गीय LY. Patil यांच्या स्मृतिदिनानिमित्त शेतकरी आणि सहकार कार्यकर्ता मेळावा, विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती, संस्थांना पुरस्कार वितरण आणि रक्तदान शिबिर असे उपक्रम आज पार पडले. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे, शामराव गायकवाड यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रम संपन्न झाले. यळगुड सरपंच आणि यळगुड दूध डेअरीचे कार्यकारी संचालक सुजित मोहिते, माजी नगराध्यक्षा जयश्री गाठ, माजी जिल्हा परिषद सदस्या स्मिता शेंडुरे, विलास नाईक, चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकर ससे, जवाहर साखर कारखान्याचे संचालक सूरज बेडगे, प्रकाश जाधव यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. सध्या सहकार क्षेत्र विविध समस्यांमधून मार्गक्रमण करत असताना पैसा फंडसारख्या चांगल्या संस्थांनी सहकाराला ऊर्जितावस्था आणल्याचं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तर जुन्या काळात मुठमुठभर धान्य गोळा करून स्वर्गीय आ. बा. नाईक यांनी अत्यंत कष्टातून पैसा फंड बँकेची स्थापना केली. योग्य नियोजन आणि पारदर्शी कारभार करून पैसा फंड बँकेनं सहकार जिवंत ठेवण्याचं काम केलंय असं आमदार प्रकाश आवाडे म्हणाले. तर पैसा फंड बँकेच्या कौतुकास्पद कामगिरीचा गौरव करून अशा संस्था सहकारासाठी दीपस्तंभ असल्याचं आमदार राजूबाबा आवळे यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत, विविध क्षेत्रात नाविन्य मिळवलेल्या व्यक्ती तसंच संस्था यासह शेती प्रदर्शनातील विजेत्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी बँकेच्या भविष्यकालीन योजनांबाबत माहिती दिली. तर बँकेचा आढावा कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी घेतला. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते.